Karjat तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत माणगावतर्फे वरेडी हद्दीतील आंबिवली गावातील रस्त्याचे काम अर्धवट स्वरूपाचे आहे. कर्जत तालुक्यातील रेल्वे पट्ट्यात येत असलेल्या आंबिवली गावातील कर्जत कल्याण राज्यमार्गापासून ते आंबिवली बावीस नंबर रेल्वे फाटक व रेल्वे फाटकापासून आंबिवली गावाकडे येणाऱ्या रस्त्याच्या कामाची सुरुवात पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी करण्यात आली होती. परंतु रस्त्याचे काम अर्धवट स्वरूपाचे आहे. रस्त्यावरती डांबरीचे कार्पेट आणि मोऱ्याचे काम अजून देखील बाकी आहे. येत्या पावसाळ्यात रस्त्याची अवस्था जैसी ती परिस्थिती निर्माण होणार आहे. ठिकठिकाणी मोऱ्याच्या कामासाठी रस्त्याचे काम बाकी ठेवलेले आहे, परंतु मोऱ्यांचे काम कामी करण्यात आलेले नाही. तसेच रस्त्यावरती डांबरीचे कार्पेट देखील टाकलेले नाही. त्यामुळे रस्ता पूर्णपणे पावसाळ्यामध्ये उधळून जाण्याची शक्यता आहे व शासनाने केलेला खर्च हा सर्व पाण्यात जाईल. तसेच ज्या ठिकाणी मोऱ्याचे काम बाकी आहे तिथे रस्ता खचण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही सर्व कामे लवकरात लवकर व्हावीत अशी मागणी स्थानिक सामाजिक कार्यकर्ते महेश भगत यांनी लावून धरली आहे. त्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाकडे लेखी स्वरूपात पत्रव्यवहार देखील केला आहे व प्रलंबित कामे मार्गी लावण्यासाठी विनंती केली. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.